नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. कोरोनाचे नियम पाळून कमल सेठ गुप्ता व रमाकांत सेठ गुप्ता यांचा वाढदिवस केला घरच्या घरी साजरा. तुंबा येथील मोकळी जागेसंदर्भात माननीय पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी घेतली दखल, आठ दिवसात देणार निकाल. माननीय स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचा भगवा सप्ताहानिमित्त व शानाभाऊ सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर सेवाडे गावाला संपन्न. सेवाडे ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचार संदर्भात सीईओकडे तक्रार दाखल करूनही चौकशी अहवाल देत नाही. ज्येष्ठ शिवसैनिक बन्सीलाल माळी यांनी दिली मुलाखत. धुळे शहरातील बालाजी ग्रुपचे संस्थापक श्री कमलेश सेठ गुप्ता व त्यांचे बंधू श्री रमाकांत सेठ गुप्ता यांचा वाढदिवस असल्याने राहत्या घरी शिवाजीनगर या ठिकाणी छोटा खानी मित्रमंडळी यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. गुप्ता परिवारसह श्री कमल सेठ गुप्ता व बंधू श्री रमाकांत सेठ गुप्ता यांच्या वाढदिवसाचा केक कापण्यात आला. तसेच बालाजी ग्रुपचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांनीही आणलेला केक कापण्यात येऊन मित्र परिवार यांनी मोठा आनंदोत्सव साजरा केला. कोरोना महामारीचे सर्व नियम पालन करून मास्क लावणे, सॅनिटायझर लावणे याचा उपयोग करून वाढदिवस घरच्या घरी साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या वेळी मित्रपरिवारमध्ये कुणाल बागुल, भूषण पैलवान बागुल, धीरज पैलवान बागुल, भालचंद्र भांडारकर, सतीश चौधरी, सुशांत चौधरी, चेतन तुपे, भटू पाटील, कैलास पाटील, अक्षय धनगर, राजू महाराज, भूषण गिरवलकर, सुनील अहिरे, मनोहर पाटील तसेच गुप्ता परिवारातील सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते.
चंद्र भांडारकर, आमचे आमचे परममित्र बालाजी ग्रुपचे सर्वे सर्वा तथा बालाजी ग्रुपचे संचालक संस्थापक यांनी आज आमच्या बालाजी ग्रुपची एवढी मोठी शान वाढवलेली आहे आणि आज सव्वीस जानेवारी गणराज्य दिवस या दिवशी त्यांनी या भारतात जन्म घेऊन भारताचे प्रथम नागरिकत्व स्वीकारलेले आहे. आमचे त्यांचेच बंधू रमाकांत भाऊ गुप्ता यांनी देखील सव्वीस जानेवारीचाच दिवस मध्ये आपल्याला आनंद दिलेला आहे. मी बालाजी ग्रुपच्या वतीने आमचे दोघं मित्रांचे खूप खूप स्वागत करतो आणि अशाच पद्धतीने त्यांनी शंभरावी गाठावी अशी मी बालाजी ग्रुपच्या वतीने बा भगवान बालाजी ग्रुपच्या वतीने आणि यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय बालाजी.
कमल सेठ गुप्ता, अ, बुलबुल ट्रॅव्हलचे संचालक मालक, गुप्ता ट्रेडर्सचे संचालक मालक आणि तसेच आमचे रमाकांत शेठ यांच्या दोघी भावांचा आज सव्वीस जानेवारीचा दिवशी बड्डे असल्यामुळे आम्ही बड्डे सेलिब्रेट करायला आलेलो आहोत. त्यांचे आमचे बालाजी ग्रुपचे संचालक आहे कमल भाऊ शे अ, गुप्ता यांचा आज बड्डे आम्ही सगळे बालाजी ग्रुपकडनं साजरा करत आहोत. यांचं मार्गदर्शन खूप आम्हाला लाभलेलं आहे. त्यानंतर आम्ही सगळे एन्जॉय करतोय आज आणि enjoy your day Kamal Seth, Ramakant भैया.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.